नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो एप्रिल महिन्याचा हप्ता या महिन्यामध्ये लेट जमा झालेला आहे. म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता हा तीस तारखेच्या आतमध्ये जमा व्हायला पाहिजे होता, परंतु तो हप्ता हा एक ते पाच मेच्या दरम्यान लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. का जमा झालेला आहे, लेट का झालेला आहे, याविषयी आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेली आहे. कारण एप्रिल हा आर्थिक वर्षाचा पहिला महिना समजला जातो, त्यामुळे हे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जाण्यासाठी त्याला विशिष्ट प्रक्रियेतून किंवा स्टेप बाय स्टेपने जावं लागतं, म्हणून हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये लेट जमा झाले. आता महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये एकच चाहूल निर्माण झाले की सर, आता आम्हाला मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे हा अकरावा हप्ता कधी मिळणार? या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी देत आहोत की लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वेळेत म्हणजे महिन्याच्या अखेर जमा व्हावे यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून विशेष हालचाली सुरू आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे यासाठी खूप ठराविक कोटीच्या स्वरूपामध्ये हा पैसा लागतो आणि हा पैसा कधीही कमू कमी होऊ नये यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे कर्जाचा प्रस्ताव सुद्धा मांडलेला आहे. बत्तीस हजार कोटी रुपयाची मागणी केंद्राकडे केलेली आहे आणि त्यामधील जो कर्जाचा रक्कम मंजूर होणार आहे त्यामधील प्रत्येक महिन्याला, बघा मी काय म्हणतोय, प्रत्येक महिन्याला तीन हजार कोटी हा लाडकी बहीण योजनेसाठी वापरला जाणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर येत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे हे कधीही लेट होणार नाही, ठराविक तारखेला महिन्याच्या अखेरीस तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. परंतु हे पैसे जमा होत असताना अनेक लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की सर, आम्हाला आता या लाडकी बहीण योजनेपासून जर बाहेर काढलं तर, आम्हाला रिजेक्ट जर केलं तर काय? एक लक्षात ठेवा, आता निवडणुका जाहीर होत आहेत, स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका येत आहेत, त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या स्थितीला तरी लाडकी बहीण योजनेच्या ॲप्लिकेशनवरती, फॉर्मवरती किंवा जे लाभार्थी आहेत त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची फेर तपासणी वगैरे होणार नाही आहे. सात आठ महिन्यापर्यंत तरी कोणत्याही प्रकारची लाडकी बहीणवरती वेगळ्या पद्धतीने नियम अटी लागू केले जाणार नाही. ही अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेला निदान सहा सात महिने तरी रेग्युलर पैसे येतील या ठिकाणी सिद्ध होत आहे, कारण निवडणुका आणि लाडकी बहीण योजनेचं नातं खूप जवळचं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना आणि निवडणुका जर एकत्र आल्या तर लाडकी बहिणींच्या योजनेला चांगले दिवस येतात, वेळेत पैसे येतात, कधी कधी तर एकत्र सुद्धा पैसे डायरेक्ट येतात. त्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये. फक्त आता एक प्रश्न महत्त्वाचा म्हणजे लाडकी बहीण योजनेचा अकरावा म्हणजे मे महिन्याचा हप्ता कधी येणार, तर हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे समजून सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला आपल्याला स्क्रीनवरती जायचं आहे, त्या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण डिटेल व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगतोय. चला तर आता आपण डायरेक्ट स्क्रीनवरती जाऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला मे महिन्याचा कॅलेंडर दोन हजार पंचवीसचा मे महिन्याचा कॅलेंडर समोर दाखवतोय आणि यामध्ये एक, दोन, तीन, चार आणि पाच या मे महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता फक्त एकच महत्त्वाची अपडेट या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय की जो लाडकी बहीण योजनेचा अकरावा जो हप्ता आहे, म्हणजे मे महिन्यामध्ये जो अकरावा हप्ता दिला जातो तो कधी येणार. आता या ठिकाणी महिन्याच्या अखेरीस सव्वीस तारीख येते, सत्तावीस तारीख येते, अठ्ठावीस तारीख येते, एकोणतीस तारीख येते, तीस तारीख आणि एकतीस तारीख. या सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस आणि तीस आणि एकतीस या सहा दिवसामध्ये हे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आतापर्यंत जेवढेही हप्ते लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले ते सर्व हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये महिन्याच्या अखेरीस जमा झालेले आहेत. काही काही फक्त या दहा हप्त्यांमधील फक्त दोन हप्ते असे होते की ते दोन हप्ते मधल्या पिरियडमध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले, कारण त्या दिवशी दिवसच त्या पद्धतीने होते आणि त्या दिवशी ते पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणं गरजेचं होतं. उदाहरणार्थ भाऊबीज होती, रक्षाबंधन होते, या दोन तीन सणांच्या दिवशी हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले. बाकीच्या दहापैकी सर्व आठ हप्त्याचे पैसे हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये महिन्याच्या अखेरीस लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि त्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला सगळं समजावून सांगतो की हे पैसे तुम्हाला त्या तारखेला कशा पद्धतीने जमा होतील. आता या ठिकाणी बघा, पंधरा मे आहे, या पंधरा मेला मात्र कुटुंब दिवस आहे, म्हणजे लाडकी बहीण योजना कुटुंबासाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने कदाचित पंधरा मेला सुद्धा हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. परंतु पंधरा मेच्या तारीख थोडीशी शक्यता कमी असू शकते, कारण आत्ताच एक ते सहा या तारखेमध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. लगेचच सर्व यंत्रणा त्या पुन्हा लाडकी बहीण योजनेसाठी लावणं महिला बाल विकास केंद्राला शक्य नाही. त्यामुळे तो विभाग सध्या असा निर्णय घेईल की सव्वीस तारीख त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबर एकतीस तारीख, आता सव्वीस तारीखमध्ये बंधू दिन आहे, म्हणजे ब्रदर्स दिन आहे, तर या दिवशी सुद्धा सव्वीस तारखेला लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे येण्याची शक्यता आहे. आणि शेवटची तारीख जी आहे ए एकतीस तारीख, या एकतीस तारखेला अहिल्याबाई होळकर जयंती आहे. बघा या ठिकाणी अहिल्याबाई होळकर जयंती अतिशय महत्त्वाची आहे. महाराष्ट्रामध्ये अहिल्याबाई होळकर जयंती खूप जोरात साजरी केली जाते. त्यामुळे एक लक्षात ठेवा की या दिवशी शंभर टक्के तुम्हाला पैसे येण्याची शक्यता आहे. कदाचित त्या अगोदर सुद्धा तुम्हाला हे पैसे येऊ शकतात, कारण मित्रांनो पंधरा तारखेला तर शक्यता थोडी कमी आहे, पण सव्वीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत हे पैसे तुम्हाला तुमच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये येण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो जर समजा मे महिन्याचा हप्ता कधी येणार अशी जर तुमच्या मनामध्ये चाहूल असेल किंवा तुम्हाला याविषयी अपडेट जाणून घ्यायचे असेल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख, तीस तारीख आणि एकतीस तारीख या सहा दिवसामध्ये तुम्हाला शंभर टक्के हे पैसे येण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासंदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम हे ज्यावेळेस अधिकृत माहिती देतील त्यावेळी त्या क्षणी आपल्या चॅनलवरती त्याविषयी अपडेट दिली जाणार.
ती अपडेट तुम्हाला लगेच कळावी यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, ऑथेंटिक माहिती, महत्त्वाची माहिती, खरी माहिती देण्याचा प्रयत्न आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजे जो लाडकी बहीण योजनेचा जो अकरावा हप्ता आहे मे महिन्याचा, हा कधी येणार याविषयी थोडक्यात माहिती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.